नमस्कार, मी VINAYAK PATIL. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज शेवटची रात्र, उद्या गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आणि प्रत्येकाच्या घरी आज जागरण असणार आहे. खूप मजा मस्ती असणार आहे. बघूया आपण व्हिडिओमध्ये पुढे काय काय होणार आहे. खूप मस्ती केलेली आहे, खूप मजा केलेली आहे. तर चला भेटूया पुढे व्हिडिओमध्ये.
लग्नाला लग्नाला.
गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची सोला डब्यांची. माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी, माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. बंधू उतरला पनवेल स्टेशन गो, बंधू उतरला पनवेल स्टेशन गो. वेणी काही आरोलीची घेऊन तो आला गो, वेणी काही आरोलीची घेऊन तो आला गो. गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो, सोला डब्यांची. ज्ञान माझा बंधू मुरारी गो, बंधू मुरारी, ज्ञान माझा बंधू मुरारी गो, बंधू मुरारी. बंधू तो केला उलोरी गावा, बंधू तो केला उलोरी गावा. बहीण भावाला गो पाहून घेते भावा, बहीण भावाला गो पाहून घेते भावा.
सुनबाई माझी सुनबाई गेली नाही व पाण्याला. सुनबाई माझी सुनबाई गेली नाही व पाण्याला. अवघा उशीर का गो, अवघा उशीर का गो तुला घरा परत येवाला. अवघा उशीर का गो, अवघा उशीर का गो तुला घरा परत येवाला. आई एक नाही ग, आई दोन नाही ग, तीन हंड्याची दुरडोईला. आई एक नाही ग, आई दोन नाही ग, तीन हंड्याची दुरडोईला. सुनबाई माझी सुनबाई गेली नाही व पाण्याला. सुनबाई माझी सुनबाई गेली नाही व पाण्याला.
उडाली गे उडाली, कलम खांद्याड कली सुपली उडाली, कलम खांद्याड कली सुपली उडाली, कलम खांद्याड कली सुपली उडाली, कलम खांद्याड कली सुपली. सवायांचा गवल तिथुनी आला, सवायांचा गवल तिथुनी आला, सवायांचा गवल तिथुनी आला, सवायांचा गवल तिथुनी आला, सवायांचा गवल तिथुनी आला. तुला.
मी बोलू रे, तुला मी बोलू. अरे बायांच्या गवया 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 तुला मी बोलू. एवढी सुपली रे, एवढी सुपली. अरे एवढी सुपली. अरे एवढी सुपली. अरे.
हिरव्या मालाव, देव चालले गावाला, हिरव्या मालाव, हिरव्या मालाव, देव चालले गावाला, देव चालले गावाला.
नाचून झालेलं आहे आताच, खूप मस्ती केलेली आहे. आता नाश्ता करायची वेळ झालेली आहे. तर पावभाजी खायला सगळ्यांनी संगत तर बसलेली आहे.
हे दोघं नाही, हे दोघं.
तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडली असेल, खूप मजा पण आली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.